जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज माझा रिदान माहीत आहे का, चिमण्यांना बघा दाना पाणी देऊन राहिला आहे. राणा ये इकडे, ये बेटा.
हा.
चिमण्यांना दाना पाणी देत आहे आता तू?
हा.
आ?
हा.
अरे बाबाले, तुम्ही पण म्हणा, तुमच्या पण घरासमोर चिमण्यांसाठी दाना पाणी ठेवा म्हणा.
हा.
म्हण.
तुम्ही बी तुमच्या घराच्या समोर चिमण्यासाठी दाना ठेवा.
घरासमोर दाना पाणी ठेवा.
ठेवा.
<laughs> चला मंडळी, दाखवते मी रिदान कसा चिमण्यांसाठी दाना पाणी ठेवत आहे. तर चला दाखवते तुम्हाला. बघा मंडळी, रिदाननी दाना पाणी घेत आहे. आता पाणी तिथं नाण्यापासून घेशील बेटा. बघा पाणी भरून राहिला आहे तो चिमण्यांसाठी.
हे दे.
भरून घे ना बेटा, भरून घे पाणी.
अरे यो.
पाणी भरून घे. ठेवलं, आणलं. हे बघा मंडळी, पाणी घेतलं आहे रिदाननी. इथे ठेवूया आपण. हा.
अरे तिथे चिमण्या नाही येऊ शकत.
इथेच येतात.
थांब, मी आणतो.
आपल्या इथे इथेच येतात. बघा मंडळी, पाणी ठेवला. हा बघा दाना घेऊन आला. कुठे ठेवते? तिकडे नाही ना बेटा, इथनं ठेव ना असा. दे, मी ठेवून देते. हे बघा, त्याला दोन डबे दिले मी. हे बघा, दाननी ठेवले आता चिमण्यांसाठी दाना पाणी. आल्या का तुझ्या चिमण्या? चिमण्या आल्या का तुझ्या?
येईन ना.
आ?
येऊन जातो.
येतील त्या, येतील बेटा, ये ये. ठेवला ना आता. आहे बघा मंडळी, इथे दाना पाणी ठेवला आम्ही. आता चिमण्या येतील. आणि तर मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या घरासमोर प्लीज चिमण्यांसाठी दाना पाणी जरूर ठेवा, कारण आता उन्हाळा लागलेला आहे आणि जशी आपल्याला भूक लागते तशी चिमण्यांना सुद्धा भूक ताण लागते ना, आहे की नाही? हा, माझ्या रिदानला तर समजलं, आता तुम्ही पण समजा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरासमोर चिमण्यांसाठी दाना पाणी जरूर ठेवा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? तू म्हण, चिमण्यांसाठी दाना पाणी ठेवाल म्हणा, तुम्ही पण म्हणा तुमच्या घरासमोर.
तुम्ही बी तुमच्या घरासमोर चिमण्यांसाठी दाना पाणी ठेवा.
Please.
Please.
Thank you.
Thank you.
<laughs> असं म्हणायचं. ओके.
तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी छोटासाच बनवला, पण कसा वाटला तर मला नक्की सांगा प्लीज. जर आवडला असेल माझा व्हिडिओ तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
Very good, thank you.
Thank you.